लाडकी बहीण योजना आणि ज्या ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, 17वा हप्ता, अशा लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खास करून अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट देणार आहे आणि ती म्हणजे जर तुम्हाला नोव्हेंबरचा 17वा हप्ता आला नसेल तर यामागचे प्रमुख कारण जे आहे आता काही पुढे येत आहे आणि हे कारण स्वतः काही लाडक्या बहिणी महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला गेल्याच्या नंतर पण आपल्याला हे कारण मिळत आहे आणि आता हे खूप लाडक्या बहिणींच्या बाबतीत घडत आहे. नोव्हेंबरचा 17वा हप्ता आला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, सुरुवातीलाच सांगायला आहे. आता कोणतं कारण आहे सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतोय, KYCमध्ये जर चूक झाली असेल तर तुम्हाला यावेळेचा नोव्हेंबरचा 17वा हप्ता जो आहे काही लाभार्थ्यांचा थांबवण्यात आलेला आहे. आता तुमच्यापैकी काही लाभार्थी असं पण विचारतील की सर, ज्या लाभार्थ्यांनी KYCच केली नाही तर त्यांना पण आलेला आहे का? हो, आलेला आहे नोव्हेंबरचा हप्ता. पण ज्यांनी KYC केली आणि KYCमध्ये चूक झाली तर अशा काही लाभार्थ्यांचा यावेळेचा हप्ता म्हणजेच 17वा नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, तर तिथे KYCमध्ये चूक झाल्याचा ऑप्शन दिसत आहे. तर त्यामुळे एकंदरीत ही माहिती आपल्याला महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला ज्या महिला गेल्या की आमचा नोव्हेंबरचा 17वा हप्ता का नाही आला, तर त्यानंतर ही माहिती पुढे येत आहे. त्यामुळे ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुमच्या KYCमध्ये काही चूक झाली असेल तरच, अन्यथा काही टेक्निकल कारण मी काल पण एक सांगितलं तुम्हाला, जर बँक अकाउंट क्लोज झाला असेल तर त्याची KYC करा, चालू होईल. पण मग आता या प्रकारचा जो काही अडचण येत आहे किंवा जी समस्या येत आहे की KYCमध्ये चूक झाली आणि हप्ता थांबवण्यात आला, तर याला काही पुढे आपल्याला काही उपाययोजना करता येईल का? तर त्याचं उत्तर आहे होय. पण मात्र तुम्ही सध्या जर का महिला बालविकास अधिकारी कार्यालयामध्ये गेला तर तिथे मात्र तुम्हाला लगेच काही उपाययोजना होणार नाही. तिथे फक्त तुम्हाला कारण कळेल की KYCमध्ये चूक झाल्यामुळे तुमचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. पण माझ्या मते जेवढी एवढी गडबड करायची काही गरज नव्हती सरकारला, आणखी काही वेळ दिला असता तर बरं झालं असतं. कारण लाडक्या बहिणींना एकतर KYCसाठी पुरेसा वेळ मिळाला नाही आणि त्याच्यामध्ये लगेच त्यांना KYC बंधनकारक करणं ह्या बाबी कुठेतरी मनाला न पटण्यासारख्या आहेत. आणि नक्कीच लाडक्या बहिणींना याबाबत जर थोडंसं टेक्निकल प्रॉब्लेममध्ये म्हणजे होयच्या जागी नाही झालं किंवा काही अडचण आली, म्हणजे काही KYC करताना टेक्निकल तांत्रिक बाब जर त्यांच्याकडनं काही चूक झाली KYC करताना म्हणतो आहे मी, तर तेवढ्या आधारावर त्यांचा लाभ बंद करणे ही बाब अत्यंत म्हणजे चुकीची आहे. याला कसंच समर्थन नाही व्हायला पाहिजे या गोष्टीचं. त्या लाडक्या बहिणींना ऑफलाईन पद्धतीने त्यांच्याकडनं शिफारस पत्र अंगणवाडी सेविकेकडे किंवा ऑनलाईन पद्धतीने त्यांना ऑप्शन द्या KYC परत दुरुस्त करण्यासाठी. छोट्याशा कारणामुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ थांबवू नका. पात्र असताना जर असं होत असेल, दरवर्षाला KYC होणार जून महिन्यामध्ये आणि अशा लाखोच्या संख्येत जर का लाडक्या बहिणींचे लाभ थांबणार असतील तर ही KYC प्रक्रिया लाभ सुरळीत ठेवण्यासाठी आहे, चालू ठेवण्यासाठी का लाभ बंद करण्यासाठी आहे, हे पण एकदा सरकारने स्पष्ट करायला पाहिजे. त्यामुळे ही जी खूप जी काही बाब पुढे येत आहे ना, ही मला तर आवडली नाही. छोट्याशा कारणामुळे नोव्हेंबरचा हप्ता जो आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आलेला नाही. KYC करताना चूक झाली होती का? जर ज्यांची KYC करताना चूक झाली असेल त्यांना अडचण येणार आणि ज्यांनी KYCच केली नसेल त्यांना पण अडचण येणार. म्हणजे बघा, KYCमध्ये तांत्रिक थोडीफार चूक झाली असेल तर खरं तर त्याला ऑफलाईन पद्धतीने परत एकदा संधी द्यायला पाहिजे, ऑनलाईन पद्धतीने संधी द्यायला पाहिजे. एकदा संधी दिली म्हणजे एवढ्या लाडक्या बहिणी, प्रत्येक लाडक्या बहिणीला जमेनच KYC करणं आणि ती पण योग्य अचूक पद्धतीने, हे शक्य नाही. कारण 2.5 कोटी लाडक्या बहिणी, त्याच्यातल्या काही लाडक्या बहिणी त्यांच्याकडनं नकळत काही चुका होणार आणि त्या चुकाचा रूपांतर त्यांचा लाभ बंद होण्यामध्ये होणार आहे का, तर यावर सरकारने विचार करायला पाहिजे. असं जर का होणार असेल तर या लाडक्या बहिणीमधून प्रचंड लाडक्या बहिणी पात्र असून पण त्यांना लाभ मिळणार नाही. तर या बाबीची दखल घेऊन कोणत्याही लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणीचा KYCमध्ये चूक झाल्यामुळे लाभ थांबवण्यात आलेला आहे त्यांचा लाभ परत चालू करावा. बघा, झाला असं आहे की 10 डिसेंबरच्या नंतर KYC म्हणजे पोर्टलवर जी लिंक उपलब्ध झाली होती तर तिथे ऑप्शन निवडताना नाही पाहिजे होतं, म्हणजे तुमच्या घरामधील एखादा व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे का, तर तिथे नाही पाहिजे होतं. पण काही लाडक्या बहिणींकडनं काय झालं, होय झालं आहे. काही लाडक्या बहिणींकडनं काय झालं की तुमच्या घरामध्ये कोणी पेन्शनर आहे का, तर तिथे नाही करायचं होतं. म्हणजे दोन्ही ठिकाणी नाही नाही पाहिजे होतं. 10 डिसेंबरच्या नंतर नाही नाही असे दोन्ही ऑप्शन निवडायचे होते. पण दुर्दैवाने काय झालं आहे की काही लाडक्या बहिणीकडनं होय होय निवडले गेलं आहे, तर त्यामुळे पण त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. मग ही माहिती कुठे कळाली? महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला ज्यावेळेस त्या लाडक्या बहिणी गेल्या, नोव्हेंबरचा हप्ता आमचा आला नाही, काय कारण, तर तिथे हे कारण पुढे येत आहे. आणि त्यामुळेच एकंदरीत जे आहे सरकारला विनंती आहे, छोट्याशा कारणामुळे, छोट्याशा चुकीमुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ थांबवू नका. कारण की अशा प्रकारे तर लाखो लाडक्या बहिणींच्या चुका होतील आणि एवढे मोठे प्रश्न विचारलेत KYC प्रक्रियेमध्ये, तर त्याच्यातला एक प्रश्न तर असा चुकणारच आहे. पण चूक झाली की लाभ बंद, ही कोणची प्रकार आहे किंवा ही कोणची पद्धत आहे? जर लाडक्या बहिणीला जर का लाभ द्यायचा असेल तर अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे लाभ बंद करू नका. तुम्हाला कसे कळणार बरं की तुमच्या लाडक्या बहिणीचा जर समजा लाभ बंद झाला असेल किंवा नोव्हेंबरचा हप्ता नसेल आला तर KYCमध्ये चूक झाली का नाही, हे तर तुम्हाला माहीत असेलच पहिलं तर की तुमची KYC करताना चूक झाली आहे का. आता हे नवीन कारण पुढे येत आहे बरं का, आणि हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर तुम्हाला कसं ते शोधायचं ते सांगतोय. एक तर तुम्ही पोर्टलवर जाऊन जे आहे तुमच्या फॉर्मच्या रिमार्क्समध्ये काय शेर आला आहे हे पहा. पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी नारी शक्ती दूत ॲपच्याद्वारे फॉर्म भरला आहे, त्यामुळे त्यांना पाहता येत नाही. आणि अशा वेळेस मग त्या लाडक्या बहिणीने काय करायचं, तर जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय असतं, तिथे गेल्याच्या नंतर तुमचा जो आधार नंबर जो आहे तो दाखवल्याच्या नंतर, तुमचं नाव सांगितल्याच्या नंतर तिथे स्पष्टपणे जर KYCच्यामुळे तुमचा लाभ नोव्हेंबरचा थांबवण्यात आला असेल तर तिथे दिसतं बघा. तर त्यामुळे या छोटूशा कारणामुळे ज्या काही लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्यात आला, प्रचंड लाडक्या बहिणींचा लाभच आला नाही यावेळेस नोव्हेंबरचा हप्ता. आणि त्याचं कारण जे आहे तर हे कारण आता पुढे येत आहे, ते म्हणजे KYC करताना चूक झाली होती. आता KYC करताना चूक होणारच होती, कशी ते पण सांगतो मी, कारण की प्रचंड प्रश्न विचारलेत, असे प्रश्न विचारलेत की एखाद्या हुशार लाडक्या बहिणीला पण त्याचं उत्तर येणार नाही. आता त्याच्यामध्ये पण असं झालं आहे की तांत्रिक प्रश्न लाडक्या बहिणींना व्यवस्थित त्याचं उत्तर टिक करता येत नाही, चुकून त्यांच्याकडनं झालं असेल तर अशा वेळेस ऑफलाईन पद्धतीने राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना पण विनंती आहे, ताई नेहमीप्रमाणे जसं या योजनेला ताईने सपोर्ट केलेला आहे, चांगल्या पद्धतीने या योजनेची हाताळणी केलेली आहे, तर त्याचप्रमाणे हा जो मुद्दा आहे तर अशा लाडक्या बहिणींना ऑफलाईन पद्धतीने शिफारस पत्राद्वारे अंगणवाडी सेविकेकडे तक्रार करून त्या लाडक्या बहिणीचा हप्ता परत चालू करण्याची व्यवस्था उपलब्ध करावी.
जिल्हा महिला बालविकास अधिकारी म्हणजे जिल्हा स्तरावर जाणं त्या लाडक्या बहिणीला शक्य नाही, ही बाब पण सरकारने समजून घ्यायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता KYCमध्ये चूक झाल्यामुळे जर आला नसेल तर नक्की तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. आणि जर तुम्ही महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन जर तुम्हाला कळालं असेल की KYCमुळे तुमचाही लाभ जे बंद करण्यात आला आहे तर अशा लाडक्या बहिणींनी कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना कळेल की कुठे कुठे या प्रकारची जे काही कारणामुळे म्हणजे KYCमध्ये चूक झाल्यामुळे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला गेल्याच्या नंतर कळालं की आमची चूक झाली होती, त्यामुळे आमचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. तर तशा लाडक्या बहिणींनी नक्की कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून बाकी लाभार्थ्यांना पण कळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, यांना पर्यायी व्यवस्था येईल, कायमचा लाभ बंद होणार नाही, त्यामुळे काही जास्त चिंता करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.